तीन धावांची आवश्यकता. धावसंख्या आठ गडी बाद बासष्ट. रोमांचकारी सामना. या सामन्याचा रोमांच शेवटच्या चेंडूपर्यंत संपत नाही आहे, कारण जोपर्यंत सोहेल आहे तोपर्यंत चिंबीपाडाला आशा आहेत. आतिश कदम, चिंबीपाडा भिवंडी संघाचा सरपंच, सरपंच चिंबीपाडा भिवंडी संघाचा सरपंच आतिश कदम मैदानामध्ये. बघूया, लेफ्ट ओव्हर the wicket मारा. दोन चेंडू तीन धावांची आवश्यकता. चेंडू स्टेटला येतोय आणि त्या ठिकाणी इशारा येतोय, नो बॉल.